ना बटाटे उकडू घातले आज ना बटाटा भाजीचा बेत आहे. सो बटाटा भाजी अँड पुऱ्या याचा बेत आहे आज. सो कुकरला असे बटाटे उकडू घातले, तुम्ही बघू शकता. आता बेत आहे छान अशी बटाट्याची भाजी बनवली वाटाणा घालून. इकडे मसाला भात शिजतोय आणि मी पुऱ्या करायला घेतल्यात. पुऱ्या करताना दोन वाटी गव्हाचं पीठ आहे, त्याचमध्ये ना अर्धी वाटी ना मी रवा टाकलेला असतो, म्हणजे रवा टाकते. रव्या रवा टाकला ना पुऱ्या आपल्या छान कुरकुरीत होतात आणि जास्त वेळ टिकतात. सो आणि थोडंसं मीठ टाकते. आणि हे जे तेल आहे ना हे गरम करून तेल घेतलेलं आहे. सो गरम करून घेतलेलं आहे तेलाचं थोडंसं असं वरनं मळून घातलं ना मग आपल्या पुऱ्या तुम्ही बघू शकता. मी पीठ मळून एक अर्धा तास ना असं छानपैकी भिजत घातलं होतं, तर पीठ खूप छान भिजलेलं आहे. आपल्या पुरीना तर ना ही पुरीना खूप छान अशी फुगलेली आहे. आणि बघा कलर पण किती छान आला असा पांढरं. रवा टाकल्याने ना पुरी खूप छान होते, खुसखुशीत होते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. जेवणाचं ताट तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान अशा पुऱ्या पण आहेत, पुऱ्या पण छान खुसखुशीत झालेल्या आहेत. त्यासोबत बटाट्याची भाजी आहे, मसाला भात बनवला होता आणि सोबतच कांदा. सो आजचं आमचं तुम्हाला साधं सोपं जेवण कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय. जेवण वगैरे करून पूर्ण असं किचन साफ करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी रोज झोपायच्या अगोदर ना असं किचन पूर्ण क्लीन करून घेत असते, जेणेकरून सकाळी उठलं ना आपल्याला फ्रेश वाटेल. सो असं किचन पूर्ण साफ वगैरे करून घेतलेलं आहे, बघू शकता.